वयाच्या 40 नंतर फिट तंदुरुस्त राहण्यासाठी तसेच 100 वर्ष निरोगी राहण्यासाठी काही महत्त्वाचे नियम. नंबर 1, रात्री लवकर झोपण्याची सवय लावावी, म्हणजे सकाळी उठल्यानंतर ताजेतवाने वाटेल. नंबर 2, रोज मॉर्निंग वॉक करावे. नंबर 3, रोज मेडिटेशन, योगा करायला हवा, यामुळे एकाग्रता वाढते आणि तणावही दूर होईल. नंबर 4, रोज व्यायाम केला पाहिजे, यामुळे शरीर निरोगी राहते. नंबर 5, सकाळी लवकर उठून कोमट पाण्यात लिंबाचा रस टाकून प्या, म्हणजे पोटाशी संबंधित कोणत्याही समस्या उद्भवणार नाहीत व शरीर शुद्धीकरणही होईल. दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी अवश्य प्या. नंबर 6, अन्नातूनच शरीराला पौष्टिक घटक मिळवण्याचा प्रयत्न करा. नंबर 7, चिंता, भय आणि क्रोध हे माणसाचे शत्रू असून त्यांच्यापासून दूर राहा. नंबर 8, स्वतःला कायम कामामध्ये व्यस्त ठेवले पाहिजे, ज्यामुळे आरोग्य चांगले राहते. नंबर 9, कोमट किंवा थंड पाण्यात लिंबू आणि मध मिसळून रोज प्या. नंबर 10, रोज झोपण्यापूर्वी अर्धा पाऊण तास आधी व संध्याकाळच्या जेवणानंतर 2 तासांनी दुधाचे सेवन केल्याने शांत झोप लागते. नंबर 11, अन्न चांगल्या प्रकारे चावून चावून खा. नंबर 12, चांगल्या साहित्याचा अभ्यास केला पाहिजे. नंबर 13, मादक पदार्थाचे सेवन करू नये. नंबर 14, अन्न नेहमी चांगले आणि पौष्टिक असावे. तळलेले पदार्थ टाळावेत. दूध, दही, फळे आणि भाज्या नियमित खावे आणि अन्न वेळेवर खावे. नंबर 15, फास्ट फूड, जंक फूडपासून दूर राहावे. नंबर 16, आरोग्याशी संबंधित कोणतीही समस्या असल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधावा. नंबर 17, रोज एक सफरचंद किंवा कोणतेही एक फळ खायला हवं. नंबर 18, मनमोकळेपणाने हसा आणि स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करा. नंबर 19, नेहमी सकारात्मक विचार करा. नंबर 20, आठवड्यातून 2दा शरीराला तेलाने मसाज करा, म्हणजे शरीर निरोगी राहील. तर मित्रांनो, तुम्हाला 40 नंतर फिट तंदुरुस्त राहायचं असेल आणि 100 वर्ष निरोगी राहायचं असेल तर हे 20 नियम आवर्जून पाळा. तर मित्रांनो, हे 20 नियम तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.